नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. सादर आहे ब्रेकिंग न्यूज.
राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघ नई दिल्ली के ओर से यहाँ पर जलगांव जामोद तहसील के तालुका कार्याध्यक्ष शिवदास सोनवणे इनकी नियुक्ति की गई है और महिला में हमारे सोनवणे ताई इनको जिला महिला जिला अध्यक्ष पर नियुक्त किया गया है. इस अवसर पर राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघ की ओर से उनको बहुत बहुत बधाई देते हैं और आगे के काम के लिए उन्हें हम आगाह करते हैं कि वो बहुत अच्छे से काम करें और संगठना का संगठना को बढ़ाए.
आज दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस जळगाव जामोद, बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील विश्रामगृहामध्ये एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला गेला होता. या कार्यक्रमाचा उद्देश असा की राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघ न्यू दिल्ली याची महाराष्ट्र कार्यकारिणीची जोमाने संघटना जोडण्याचे कार्य माननीय प्रदेशाध्यक्ष लियाकत खान यांनी हाती घेतले आहे आणि त्याचबरोबर त्यांना इतर पदाधिकाऱ्यांचे पाठबळ मिळताना आपल्याला दिसून येत आहे. कारण या तीन दिवसामध्ये असंख्य पदोन्नती झाल्याने तीस ते पस्तीस पदाधिकाऱ्यांची पद पद वितरित झालेले आहे. कार्य चांगल्या प्रकारे सुरू आहे. घाटाखालील भाग सध्या घेण्यात येत आहे आणि लवकरच घाटाच्या वर सुद्धा सर्वांना संधी देण्यात येईल. तुम्ही राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाच्या वतीने जे प्रदेश कार्याध्यक्ष सरदार शेख या नात्याने मी आपणाला सांगू इच्छितो की आज रोजी आजच्या या वर्तमान काळामध्ये पत्रकारांना कशा प्रकारे दबाव टाकण्यात येतो, पत्रकारांवर कशा कशा प्रकारचे आघात येतात आणि एकट्या माणसाला ना जाहिरात मिळे, ना सन्मान मिळे, ना कोणती नियुक्ती मिळे. जोपर्यंत संघटन नाही तोपर्यंत आपण काहीही करू शकत नाही. संघटित होणे हे आवश्यक आहे आणि आपल्याला खूप मोठे प्लॅटफॉर्म भेटलेला आहे. संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर अब्दुल रहीम शाह आणि त्याचे प्रभारी माननीय चंद्रशेखर जायस्वाल सर यांनी लियाकत खान यांना संधी दिली. लियाकत खाननी आपल्याला सर्वांना समस्या ह्या आपणच सोडवल्या पाहिजे, पण कोणताही माणूस स्वतःची समस्या स्वतः एकटा सोडवू शकत नाही. त्यांना एक संघटित होऊन एकीचं बळ हे सर्वात मोठं बळ आहे. तर यातूनच आज रोजी आमच्या जिल्ह्याच्या लेवलवरती कार्यरत करणारे किंवा जिल्ह्यापेक्षा वर कार्य करणारे जे व्यक्तिमत्व आहे तरी त्यांनी नवीन लोकांना नियुक्ती जिल्ह्याच्या वर द्या, प्रदेशावर द्या आणि ते स्वतः तालुका सांभाळण्याची तयारी यांनी ठेवली. परंतु त्यांचं व्यक्तिमत्व जे आहे, जे आमचे अहिल्या न्यूजचे शिवराजभाऊ सोनवणे हे जिल्हा काय प्रदेशावर असले तरी आम्हाला त्यांचं खूप मोठं मार्गदर्शन होईल, परंतु त्यांचं मन एवढं मोठं की त्यांनी तालुका सांभाळून नवीन पत्रकारांना मोठ्या पदावर ठेवून त्यांच्याकडून कार्य करून घेण्याची त्यांची जी शैली आहे मला खूप आवडलेली आहे. तर त्यांची तालु जळगाव जामोद तालुका कार्याध्यक्षपदी निवड झालेली आहे, त्याबद्दल मी त्यांना अभिनंदन करतो. त्याचबरोबर अं, गीताताई सोनवणे या बुलढाणा जिल्हाध्यक्षपदी निवड झालेली आहे, त्याबद्दल मी खूप खूप अभिनंदन करतो. आणि भरपूर वेळ आपल्याला या संघटनेला द्यायचा आहे, संघटनेबद्दल भरपूर काही बोलायचं आहे, परंतु आज वेळ कमी असल्यामुळे मी दोन शब्द माझे इथंच थांबवतो आणि सर्वांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जळगाव जामोद विश्रामगृहामध्ये रा स्वतंत्र राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष लियाकतभाई, सोबतच कार्य महाराष्ट्र कार्याध्यक्ष शेख सरदारभाई आणि मी स्वतः महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र ससाने आणि संघटनेच्या द्वारा आज जळगाव जामोद येथे काही नव्याने नियुक्त केलेल्या आहेत. त्या नियुक्तीमध्ये माननीय शिवदासजी सोनवणे, अहिल्या न्यूज चे संचालक संपादक यांची नियुक्ती तालुका कार्याध्यक्षपदी जळगाव जामोद या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. सोबतच त्यांच्या सुविद्य पत्नी गीताताई सौ गीताताई सोनवणे यांची महिला आघाडीच्या जिल्हा महिला जिल्हा अध्यक्षपदी यांची निवड करण्यात आलेली आहे. त्या निवडीबद्दल त्यांच्या दो दोघांचेही आज आम्ही आमच्या संघटनेच्या द्वारा त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.